नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रात कापसाला काय दर मिळत आहे पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आलेली आहे दोनशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे कापसाला तीन हजार तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे कापसाला चोपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेली आहे दोन हजार एकशे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती भद्रावती. आवक आलेली आहे एक हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे एकसष्ट एकसष्ट रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.